AWAZ कसमादेचा.
देवळा तालुक्यातील भावडे फाट्यानजीक साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर आज नाशिकहून नंदुरबारकडे जाणारी एसटी बस नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या कडेला पलटी झाली. या अपघातात 36 प्रवाशांपैकी काही जण जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी टळली. प्राथमिक माहितीनुसार भावडे फाट्यानजीक रस्त्यावर सध्या कॉन्क्रीट रस्त्याला कटिंगचे काम सुरू आहे. याच दरम्यान अचानक एक दुचाकीस्वार बसच्या पुढे आला. दुचाकीस्वाराला वाचवताना चालकाने बस वळवण्याचा प्रयत्न केला आणि बसचे नियंत्रण सुटले. बस रस्त्याच्या कडेला जाऊन विहिरीलगतच पलटी झाली. बस विहिरीत कोसळली असती तर मोठा अनर्थ घडला असता. अपघाताच्या क्षणी बसच्या आत मोठा गोंधळ उडाला. अनेक जणांना किरकोळ दुखापत झाली असून काही प्रवाशांना धक्का बसला. नागरिक व स्थानिक युवकांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले. जखमींना देवळा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. चालकाने दुचाकीस्वाराला वाचवण्यासाठी बस वळवली व त्यामुळे अपघात झाला, असे प्रथमदर्शी नागरिकांनी सांगितले. पुढील तपास देवळा पोलिसांकडून सुरू आहे. बस पलटी झालेल्या ठिकाणापासून अवघ्या 10 फूट अंतरावर पाण्याने भरलेली विहीर होती. जर बस विहिरीत गेली असती, मोठी दुर्घटना घडली असती. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे बचावकार्य सुरळीत पार पडले.